मोदी हेच पंतप्रधान, महाराष्ट्रासाठी मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरला, नितीश कुमार आणि चंद्राबाबूंना मोठं पॅकेज. देशातील लोकसभा निवडणुकांमध्ये एन डी ए आघाडीने बहुमताचा आकडा गाठला असून इंडिया आघाडीने आपण सरकार स्थापन करणार नसल्याचं म्हटलं आहे. तर आपल्याकडे स्पष्ट बहुमत असल्याने आपणच सरकार स्थापन करणार आहोत असं भाजप नेत्यांनी म्हटलं आहे. त्यानुसार आता भाजपच्या वतीनं शपथविधी सोहळ्याची तयारी सुरू झाली. नऊ जून रोजी मोदी पंतप्रधान पदासाठी शपथ घेतील अशी माहिती आहे. दरम्यान मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात शिवसेना शिंदे गटाला दोन तर ajitpawar यांच्या राष्ट्रवादीला एक मंत्रिपद देण्यात येणार असल्याची माहिती आहे. तर चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनाही मोठं पॅकेज दिलं जाणार असल्याचं समजतंय. बिहारमधील जनता दल युनायटेडचे प्रमुख नितीश कुमार आणि टी डी पीचे प्रमुख चंद्राबाबू नायडू यांनी एन डी एला समर्थनपत्र दिलंय. त्यामुळे जवळपास मोदींच्या शपथविधीचं निश्चित झालंय. त्यातच मुख्यमंत्री eknathshinde आणि प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा आपल्या पक्षाचं समर्थनपत्र दिलंय. त्यामुळे एन डी ए लवकरच सत्ता स्थापनेचा दावा करण्याची शक्यता आहे. सर्वांचं समर्थन आणि सह्या घेण्याचं काम सुरू भाजपकडून आहे. विशेष म्हणजे भाजप समवेतच्या सर्व घटका घटक पक्षांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे. नरेंद्र मोदी यांचा शपथविधी नऊ जून रोजी दिल्लीमध्ये पार पडणार आहे. सात आणि आठ जूनला ajitpawar दिल्लीत एन डी एच्या बैठकीसाठी जाणार आहेत. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्याला ते उपस्थित राहणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. दरम्यान आज दिल्लीमध्ये एन डी एची सत्ता स्थापनेसाठी महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांनी हजेरी लावली. Bureau report, S B N Marathi, Delhi.